म्हणजे सकाळ कसं काय सुरू आहे?
काय करायचं, जे आर निघालेला, अनेक लोक फोन करतात, काय करायचं पुढे, काय करायचं. आणि डिस्कस रात्री बऱ्यापैकी झालेलं, प्रत्येकाने सांगितलं की जे आर मध्ये कुठली फार काय छेडछाड झाली नाही, पण दोन चार पॉईंट त्यामध्ये आहेत, त्या अनुषंगाने आपल्याला येणाऱ्या काळामध्ये त्या गोष्टीवरती आवाज उठवणं गरजेचं आहे. तर त्यासाठी बिना आवाज उठवता काय करता येईल त्यासाठी शंभर टक्के आपण प्रयत्न करणार आहोत. सर आवाज येत नाही आपला. सर आवाज येत नाही.
काल काल जी आर निघालाच आणि त्याच्यामध्ये तुम्ही पूर्ण जी आर देखील वाचला असेल, त्याच्यामध्ये मुद्दा क्रमांक चार पॉईंट पाच चार.
रात्रभर वाचला हो साहेब, रात्रभर वाचला आणि सांगितलं की आपल्याला ज्यांनी हा जी आर उपलब्ध करून दिले माननीय श्री भरतशेठ गोगावले साहेब, त्यांचा आभार मानणं गरजेचं आहे, त्यांचा सत्कार करणं गरजेचं आहे. तर त्या अनुषंगाने मी रात्रीपासून त्यांना कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न करतो, पण झाला नाही.
बरं
पण आता त्यांना कॉन्टॅक्ट करून त्यांना शुभेच्छा द्यायला पाहिजेत आपल्याला. तर जरा त्यांना बघतो फोन लागतो का, म्हणजे योगा आहे.
बरं बरं.
मुंबई होती वारी. झाले झाले, अखेर जी आर निघाला. नमस्कार. बहुतेक मंत्रालयामध्ये असतील आज.
आपण ज्या व्यक्तीस.
फोन येईल साहेब त्यांचा. मी तुम्हाला काल देखील सांगितलं होतं की दोन हजार एक मध्ये मॅडम बसा नाही एक मिनिट. माझ्यासोबत मॅडम आहेत जे तुम्ही केव्हा लागला होता कामाला इकडे?
दोन हजार दोन ला.
इकडे आहे, इकडे नाही खुर्ची घ्या इथे. बाय. तुम्हाला मी जे बोललो होतो त्या अनुषंगाने शाळा जी होती त्या माध्यमातून आमच्या इथंच तुम्ही मठा मठाच्या माध्यमातूनच जागा त्यांना शाळेसाठी दिलेली आहे आणि त्या जागेत जिथं जागा दिली तिथं शाळा ताई होत्या. दोन हजार किती लागला शाळा ताई तुम्ही?
दोन हजार दोन ला.
दोन हजार दोन ला. तेव्हा तुम्हाला पगार किती होता?
दीड हजार.
दीड हजार. दीड हजार ती सुरुवात झाली. तुम्ही कायम केव्हा झाला?
दोन हजार चौदा ला.
दोन हजार चौदाला. म्हणजे तेव्हापासून तुम्ही असं म्हणजे अं, तुमचे जे संघटनेच्या माध्यमातून तुम्ही आंदोलन वगैरे झाले का तुमचे?
हा झालं.
ठीक. म्हणजे दोन हजार चौदा म्हणजे प्रत्येक महिन्याला दहा महिन्याला तुम्हाला ते हे करत होते का, अं, मदत वाढ असं काय करत होते का दहा महिन्याला? पगार पण
नाही, महिन्याला पगार दीडच.
दीड हजार होता. दीड दीड हजार पगारावरती किती महिने काम, किती किती वर्ष काम केलं तुम्ही?
दीड हजार. आता दोन हजार दोन पासन दोन हजार चौदा नाही, दोन हजार चौदा बारा वर्ष, पण त्यानंतर दोन हजार सतरा मध्ये तीन हजार झाला.
दोन हजार चौदा. हा.
अच्छा.
मग तीन हजार झाला, त्यानंतर मग डायरेक्ट दोन हजार चौदा ला फुल पेमेंट सुरू.
दोन हजार सात मध्ये दोन हजार सात मध्ये.
दोन हजार सात मध्ये. सर, जे तुम्हाला मी सांगत होतो की अ, दोन हजार एक ला जी पंचवीस पंचवीस पाच दोन हजार एक ला जी अ, सरकारने स्कीम काढली होती, त्या अनुषंगाने जर बघितलं तर त्यामध्ये जी परिस्थिती बघितली तर ही परिस्थिती त्या ठिकाणी दिसते. आज त्यांना अ, त्या ठिकाणी प्रयत्न केले. आज तरी आपल्याला पगार किती आहे?
अठ्ठ्याहत्तर हजार.
आता त्यांना अठ्ठ्याहत्तर हजार पगार आहे सर. अठ्ठ्याहत्तर हजार त्यांना आता पगार आहे सर.
वा वा वा.
म्हणजे दीड हजार वरती चालू केलं. आता आपण सहा महिने झालो या ठिकाणी, मला सांगायचं आपल्याला सहा महिने झालो आपण सांगतोय, सहा महिन्यामध्ये आपल्याला पाच हजार पगार, सहा हजार पगार आहे आणि सहा पगार आहे, दहा हजार, आठ हजार पगार आहे आणि दहा हजार पगार आहे. आपण मुद्द्यामध्ये चाललोय सर आता सध्या.
बरोबर.
सहा पंचवीस हजार आणि चाळीस हजार जर मागितलं तर सरकार कसं करेल?
हा,
आई न सुटणारं कोड वाटतं ना सर तिथं.
बरोबर, थोडी घाई होते.
हा, थोडी घाई होते. तर सबर का फल मिठा होता है अशा पद्धतीचं मला थोडंफार वाटतंय. कारण मी आता ते योगायोगाने बसलेत आमच्या इथं, त्यांना आपल्या मठामध्येच त्यांना आपण पाच गुंठ जागा दिलेली आहे की त्यांना शाळेसाठी, लहान मुलांच्यासाठी वस्ती शाळा म्हणून.
छान
तर त्या ठिकाणी ते गेले, एकाच ठिकाणी आहेत दोन हजार एक पासून ते आतापर्यंतच्या कालावधीमध्ये.
छान. हा, आदि आदिवासी वस्ती शाळा आहे का बाबा?
अ, आदिवासी अ, नाही, वाडी वस्ती शाळा आहे.
हा हा, बरोबर.
वाडी वस्ती शाळा आहे सर.
हा,
तर अशा पद्धतीची ही शाळा आहे आणि शंभर टक्के पॉझिटिव्ह मध्ये या सगळ्या गोष्टी आहेत सर. म्हणजे एकंदरीत संघर्ष जो आहे तो. हॅलो
हॅलो.
हॅलो,
हा बोला.
अ, साहेब आहेत का सर? आवाज आवाज.
आवाज येतोय. भरत शेठ गोगावले यांना फोन केलेला आहे.
हा सर नमस्ते.
हो, मीटिंग चालू आहे.
मीटिंग चालू आहे का सर? सरांना सांगा की खूप खूप धन्यवाद म्हणून सांगा, जी आर निघाला म्हणून.
हो, सांगतो सांगतो.
हा, तुकाराम महाराज बोलतो तुम्ही सांगा आठवणीने, आणि आम्ही सत सत्कार करायला येणार आहे, वेळ द्या म्हणून सांगा आम्हाला.
हो, नक्की नक्की.
ओके सर, धन्यवाद, खूप खूप आभार आहे सर. हो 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 सर. अ, त्यांची मीटिंग चालू आहे. अ, त्यांचे पीएने फोन उचलला होता आणि सांगतील आणि फोन पण करतील.
बाबा, आता एकंदरीत पुढची दिशा कशी असणार आहे? म्हणजे आपला
अ, आपण साहेब, मी आपल्या माध्यमातून सांगतो की सोळा तारखेला सकाळी सोळा तारखेला सकाळी ठीक नऊ वाजता श्री संत बागडेबाबा मठ, तपोवन, रेवणसिद्ध, चिक्कलगी भुयार
आपण पूर्ण केलं समजा.
हं.
तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर या ठिकाणी आपण मीटिंग घेणार आहोत.
हं.
त्या ठिकाणी विचार बैठक आपली होणार आहे.
अच्छा.
छत्तीस जिल्ह्याची मीटिंग असणार आहे ती आणि छत्तीस जिल्ह्यामधून सगळे युवक त्या ठिकाणी येतील.
हां, हां.
जे कोण नेतृत्व करतील त्यांच्या पाठीमागे जायचं.
हां.
जर समजा पॉझिटिव्ह जे कोणा मी म्हणून नेतृत्व म्हणून नव्हे, तर मी एक प्रशिक्षणार्थी म्हणून त्या ठिकाणी एकत्र बोलवतोय की आपण कोणाच्या मागे जायचं.
हां. अच्छा.
मी मालक म्हणून नाही बोलत.
बाबा, पण ज्या मुलांच्या भरोश्यावर आहे ते मुलं जर समजा शांत असले तर अडचणी राहतात. तरी सुद्धा तुम्ही उत्तर दिलं की बा ठीक आहे, एक लाख वीस हजार पैकी साठ पैकी तीस पैकी पंधरा पैकी साडेसात अशी अडचण असली तर निर्माण म्हणजे त्या ठिकाणी नेतृत्व करायला कोणी पण घाबरलच.
नाही, घाबरणं तर शंभर टक्के आहे, पण त्याला त्याच्यामध्ये उठाव करण्यासाठी आपण त्या ठिकाणी प्रयत्न तर करणं गरजेचं आहे ना सर.
बरोबर. हो, हो.
तुम्ही लढाईच्या अगोदर मी हारलोय, लढ लढाईच्या अगोदर हारलोय हे कितपत योग्य आहे सर? हॅलो,
तुला ऑडिट आहे शाळेचं.
ठीक, या सर, नमस्कार.
हां, बाबा क्षमा मागतो थोडंसं.
हा.
हां, बाबा.
तर ह्याच्यामध्ये आपल्याला येणाऱ्या काळामध्ये की लढ्यामध्ये माणसं सामील होणार नाहीत म्हणून आपण लढाई सोडायची आहे का?
बरोबर.
पण त्यासाठी त्यांच्यामध्ये चालना तर तयार करण्यासाठी आपल्याला प्रयत्न करावा लागेल, संघर्ष करावा लागेल
बरोबर.
आणि आपण प्रयत्न केल्यानंतर यश मिळणार. मला तर सगळ्यांनी सांगितलं होतं जी आर मिळणार नाही किंवा काय होणार नाही. आमच्या तालुक्यातले पण बरेचसे मंडळी म्हणले की न होणारं काम बाबा करतात, बाबांना काही काम नाही, असे बरेचसे लोक म्हणले मला. हो का सर, गाडी आहे ना, गाडीचा बोर्ड काढला नाही अजून, जोपर्यंत पुढचं निघणार नाही तोपर्यंत.
बाबा पण कायमस्वरूपी हां. <chuckles> बरं, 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 बरं.
ही गाडी आहे, ही गाडी आहे, ही एक गाडी आहे, हा भिजलेली पॅन्ट आहे, तिकडे एक आहे.
बरोबर.
सगळ्या गाड्या ठेवल्यात जायसाठी आपल्याला पुढं तयारी करायसाठी.
बरोबर. बाबा, कोणतंही नेतृ अ, आंदोलन करत असताना त्याचं आयोजन, नियोजन करणं आवश्यक असतं. पुढची दिशा सरकारसोबत समन्वय साधणं गरजेचं असतं.
नाही, कसं आहे सर माहिती आहे का, तुम्ही आता मी जर समजा आता मी इथं बसलोय सध्या, मी तुम्हाला फोन केला की मला पुढली दिशा ठरवायची आहे, तर त्यासाठी मी मी आता गप बसलो, माझा जी आर निघाला तर मी गप बसलो नाही ना, मी तुमच्याशी कॉन्टॅक्ट केला.
यामध्ये
आता पत्रकार परिषद घेतोय, आता मी माझ्यासोबत कोणच नाही आहे, पण आता पत्रकार परिषद घेतोय, पत्रकार परिषद घेऊन पुढली दिशा ठरवतोय.
हां.
उद्या पेपर परत बातम्या चालू होतील, परत मीडियाला येईल, परत पुढली दिशा चालू होईल. हे करणं गरजेचं आहे ना जवळ तवा.
बरोबर.
तुम्ही जर तुम्ही जर शांत राहिले तर तुम्हाला कोण विचारणार नाही.
सचिव बरोबर.
बाबा मग आता पुढची दिशा कधी आपण सांगणार आहात, सोळा तारखेला की कसं?
आता बघा ह्यात बाबा दहा पॉईंट दहा दहाचं आरक्षण पाहिजे आहे असं म्हणतात. आताच मॅडम नेऊन निघून गेल्यात. एक हजार ते दीड हजार पगार होता त्यांना. ते तब्बल दहा वर्ष त्या ठिकाणी सात हजार दीड हजार पगारावरती काम केलेत आणि दहा त्यानंतर त्यांचा आता अठ्ठ्याहत्तर हजार पगार आहे साहेब. ते संघर्ष केले दहा दहा महिन्याचा त्यांच्याकडून लेखी लिहून घेतलेला आहे.
अहो मी बापू, अहो बापू लावतो लावतो. आमचे शिक्षक आहेत, आमच्यासोबत थोडीशी गमत करतात.
या सगळ्या गोष्टी खूप कनेक्टेड आहेत सर. त्यामुळं समजा दहा वर्षे चौदा वर्षे संघर्ष केले ना दीड हजार रुपये वरती साहेब.
बरोबर.
मग आपण संघर्ष आता तरी करायला लागलो आपण. आणि आपल्या संघर्षामध्ये ह्या बाकी सगळ्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत ना सर आता. म्हणजे मला सांगा, सहा महिन्यामध्ये आपण थकून गेलो का?
बाबा ही गोष्ट तर हा हा, बरोबर. तरुण आहोत.
सहा महिन्यानंतर काय बाबा, सहा महिन्यानंतर पुन्हा आहे त्या ठिकाणीच काम करायचं आहे, काळजी करू नका. सहा महिन्यानंतर काय बाबा, मेसेज आहे खाली, सहा महिन्यानंतर काय बाबा, सहा महिन्यानंतर आपण तिथंच काम करणार आहोत ना. त्यासाठी तर आता एकत्र येतोय आपण.
हा. बाबांच्या मनामध्ये कुठंच शंका नाही की त्या ठिकाणी सहा महिन्यानंतर आपण काम करणार आहोत.
इथे बघा आझाद मैदानावरती उपोषण चालू आहे म्हणतात, शंभर टक्के चालू आहे आणि चालू राहिलंच पाहिजे. सगळ्यांनी प्रत्येकाने प्रयत्न केलेच पाहिजे.
हम्म.
एकट्या बाबांनी करावा असं काही नाही ना, सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजे. प्रत्येक जिल्ह्यातून आव्हान केलं ना आपण.
बरोबर.
छत्तीस जिल्ह्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये अमर उपोषण होईल आपणच सांगितलं होतं आपल्या माध्यमातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून की प्रत्येक जिल्ह्यामध्ये रस्त्यावरती उतरा, आंदोलन करा, त्या ठिकाणी कलेक्टर ऑफिसला मोर्चा काढा, हे आपणच सांगितलं होतं ना साहेब पहिला. आपल्या क्लिप आहेत ना साहेब.
हो. हो.
मग त्या ठिकाणी जर करत असतील तर त्यांना नाव ठेवायची काय आवश्यकताच नाही, चांगलीच गोष्ट आहे.
बरोबर. बरोबर.
तुम्ही तुम्हीच सांगितलं ना साहेब की छत्तीस जिल्ह्यामध्ये तीन तारखेच्या अगोदर पत्रकार परिषद झाली होती, त्यावेळेस सांगितलं होतं की ज्यांना जमत नाही मुंबईला यायला त्यांनी तहसीलदार ऑफिस, कलेक्टर ऑफिस तिथं आंदोलन करा, पाठिंबा द्या, हे आपणच सांगितलेलं आहे. त्यातलाच एक भाग आम्ही धरून त्या ठिकाणी प्रयत्न केला आणि ते कुठेतरी आज यशस्वीपणे होत आहे.
बरोबर.
त्यातला आम्ही आम्ही चालत चालू होतो, त्यामध्ये आम्हाला सांगितलं गेलं की आम्ही त्यात पाठपुरावा करत होतो, मंत्री महोदयाच्या कॉन्टॅक्टमध्ये होतो, संपर्कात होतो आम्ही. त्यांनी सांगितलं आता फोन उचलला, तुमच्या पुढेच फोन लावला मी, आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळ किंवा आम्ही आज नियोजन करतो. आता मी त्यांचा सत्कार करायला आज जायला पाहिजे होतं, पण मी जाऊ शकत नाही, माझी जरा अडचण असल्यामुळे कार्यक्रम चालू आहे, नियोजन करायचं आहे. तरी देखील मला जर त्यांनी टाइम दिला तर रात्री त्याला मी जाऊन रात्रीच परत येणार. एवढ्या रात्री एक वाजता पण ते भेटतात आपल्याला, काय अडचण नाही. त्यामुळे रात्री ज्याला समजा पाचला मला फोन आला या म्हणून, तर रात्री बारा वाजता जाऊन मी त्यांचा सत्कार करेन, पांडुरंगाचा मोठाच्या मोठा तुळशीचा हार घेईन आणि त्या ठिकाणी जाऊन भव्य दिव्य सत्कार माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि भरतशेठ गोगावले साहेब या दोघांचा एका टायमाला सत्कार करेन आणि त्यांना पुढली तारीख मागेन की आपल्या माध्यमातून आम्ही मेळावा घेतोय आणि तुम्हाला या. हे माझं तिथं माझं भेटण्याचं कारणच ते असणार आहे. सत्कार हे मात्र निमित्त असणार आहे.
बाबा, आज सायंकाळी विद्यार्थ्यांच्या मध्ये काही प्रश्न आहेत किंवा तर त्या प्रश्नांची उत्तर, प्रश्न तुमचे उत्तर बाबांचे असं घेऊयात सदर संध्याकाळी.
हो, संध्याकाळी शंभर टक्के घेऊ, काय अडचण नाही. तर मला आपल्याला एकच सांगायचं आहे की याच्यामध्ये कुणी देखील भेदभाव न करता जे पण आंदोलन चालू आहे ते प्रत्येकजण करतात, त्यांना तुम्ही ताकद द्या, बळ द्या. मी करू दे, बाकीचे बालाजी चाकूरकर साहेब करू देल किंवा तुमचे अ, राठोड साहेब करू देल, अनुप सर करू देल, ते प्रत्येकातून त्यासाठी तब्बल मी काल बघितलं की सात किलो वजन आलंय.
बरोबर.
बरी जरी बरी जरी जरी समजा सकाळी जेवत असतील आणि संध्याकाळी जेवत असतील असं जर तुम्ही आम्ही म्हणत असलो तर मला सांगा कोणासाठी कोण रस्त्यावरती उतरत नसतं. पण तरी देखील ह्या मुलांच्या भवितव्यासाठी एखादा नेता वेळ काढून त्या ठिकाणी रोज सकाळपर्यंत, साहेब नॉर्मल तुम्हाला एक गोष्ट सांगतो, एखाद्या कपडे जरी समजा इस्त्री करायचे म्हटलं तर चाळीस रुपये लागतात साहेब.
हो.
आयुष्यातले रुपये कोण कोणासाठी खर्च करत नाही, पण तुमच्यासाठी एवढा मोठं खर्च करून योगदान देतात, त्याचं स्वागतच करायला पाहिजे.
बरोबर.
आणि मी कधी ते ह्या गोष्टीवरती माझा विषय कधी पत्र होता, मी जेव्हा चालत होतो त्यावेळेस तो निगेटिव्ह पॉझिटिव्ह विषय झाला, मी सोडून दिला ना विषय सर. आता आता मी त्यांना माझ्याकडून, आता मला इथं नाही आहे, मी इथं आहे. जर मी तिथं गेलो तर ते मला अजून वाईट काय वाटतं की तिथं अजून मीडियाने खूप मोठ्या प्रमाणात उचलायला पाहिजे, पेपरला त्या ठिकाणी दंगा झालेला यायला पाहिजे, मुंडनचं त्या ठिकाणी झालेलं आहे, केस बोडतात साहेब. वडील कोणतरी आपल्या घरातलं कोणतरी एखादं हे झालं, दुःखद निधन झालं तर त्यावेळेस केस ओढतात, बालाजीला गेल्यानंतर केस ओढतात. पण इथं सरकारच्या विरोधामध्ये मुंडन करतोय आपण, म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे, खूप मोठा त्याग आहे साहेब हा.
बरोबर.
त्या मुलांचंही कौतुक करावं लागेल त्या ठिकाणी.
ही गोष्ट आहे.
आणि ह्या गोष्टीमध्ये मी अ, सगळ्या गोष्टी खूप क- हेच सर. माझं आपल्याला विनंती आहे की एवढ्यावरती थांबून चालणार नाही आहे, बारीक गोष्ट नाही. आता मी बोलतोय किंवा तुम्ही ऐकताय ह्या विषय नाही आहे. त्या ठिकाणी अ, सगळ्यांनी मिळून हा लढा लढणं गरजेचं आहे, एवढंच मला वाटतंय.
निश्चितच बाबा, या लढ्यामध्ये आपण यशस्वी होऊ आणि लवकरच आपल्याला कायमस्वरूपी रोजगाराचं जे आपला पुढचा लढा आहे त्या दिशेने सुद्धा वळायचं आहे आणि ते आपण वळणार आहोत. आपण जसं म्हणाल तसं आपण निश्चित करू.
शंभर टक्के सर, मी आपल्यासोबत असेन. आणि अ, मला आपल्याला विनंती आहे की जाता जाता पंधरा तारखेला सकाळी, सोळा तारखेला सकाळी ठीक नऊ वाजता अ, श्री संत बागडे बाबा मठ, तपोवन रेवण सिद्ध चिखली विहार, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर या ठिकाणी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणातील महाराष्ट्रातील तमाम छत्तीस जिल्ह्यातील सगळ्या मंडळींनी एकत्र यायचं आहे.
हम्म.
तुम्ही जो निर्णय ठरवाल, तुम्ही जो निर्णय ठरवाल, माझा मुद्दा ऐका, तुम्ही जो निर्णय ठरवाल तो निर्णय मला मान्य असेल आणि तुमच्या सगळ्यांच्या निर्णयावरती आपली पुढली दिशा असेल.
चालेल.
आणि पंधरा तारखेला, सोळा तारखेला येण्यासाठी मी आपल्याला पुन्हा एकदा सांगतो, येण्यासाठी जो मार्ग आहे तो मार्ग रेल्वे सोलापूरमधून आहे येण्यासाठी आणि दुसरी रेल्वे आहे ती पंढरपूरमधून आहे.
खूप खूप धन्यवाद. हां. हां. हां.
पंढरपूरपासून आपला मठ अठ्ठेचाळीस किलोमीटर आहे. सोलापूरपासून पासष्ट किलोमीटर ते सत्तर किलोमीटरच्या आसपास भरत आहे आणि मिरजवरून एकशे दहा किलोमीटर अंतर बसतोय.
अच्छा. बरं.
त्यांना कुठून शक्य होतंय रेल्वेने येतोय त्यांनी रेल्वेने यावं, कसं जमतंय त्यांनी यावं.
हां.
या ठिकाणी एक दिवस मुक्काम करून पुढला विचार, कारण परत आपण मिटिंग घेणार नाहीये. त्यानंतर पुढल्या दिवसासाठी आपण मार्गस्थ होणार आहोत. धन्यवाद सर.
चालते बाबा मग.
हा ठीक आहे सर, ओके, धन्यवाद सर.
हॅलो.
संध्याकाळी भेटू सर आपण परत.
हॅलो, नमस्ते.
बरं, बरोबर.
हॅलो.